बोलत आहेत. Hello one two three, hello one two three.
ताई कुठे गेल्या? ताई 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 कुठे गेली? हो साहेब या.
जाहीर झाली आहे. पुन्हा एकदा तुम्ही आता लढण्यास तयार आहात आणि समोर मिहीर कोटेचांचं एक मोठं आव्हान असेल.
उद्धवजींचा आशीर्वाद घेण्याकरता आलो होतो आणि मी एकटा नव्हतो, पूर्ण भांडूप, मुलुंड, कांजूर, विक्रोळी, घाटकोपर, ईस्ट वेस्ट, शिवाजीनगर, गोवंडी या सर्व विभागातले सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व नगरसेवक, आमदार, विभाग प्रमुख, सर्व सर्व पक्षाचे प्रमुख नेते मंडळी साहेबांना धन्यवाद देण्याकरता आले होते का उमेदवारी जाहीर केल्याबद्दल. आणि साहेबांनी जे जे आम्हाला कानमंत्र द्यायचे आहेत का जे कान पकडायचं आहे, काय केलं पाहिजे हे आम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे. आणि मी सर्वात प्रथम उद्धवजींचं मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकला. जरी मी अगोदर या विभागातून आमदार झालो असेल, खासदारी झालो होतो, तरी पण शिवसेनेत आल्यापासून जी जबाबदाऱ्या दिल्या होत्या त्या पूर्ण करत होतो. पण जसं वातावरण चाललं होतं देशात, जसं वातावरण चाललं होतं, तर ही एक जे आमच्यासमोर म्हणजे काँग्रेस काँग्रेसबरोबर, राष्ट्रवादीबरोबर आणि सर्व घटक पक्ष आमचे मित्रपक्ष आहेत त्यांना बरोबर घेऊन कशा कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे याच्याबद्दल उद्धवजींनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि
राष्ट्रवादी
सर्वांना सर्वांना राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसला माझ्याच रूपाने खासदार पहिल्यांदा मुंबईत मिळाला होता. आणि साहजिकच आहे, कुठलाही पक्ष, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे का शिवसेना, कुठल्याही पक्षाचं, त्यांना आपलं आपलं उमेदवार, त्यांना आपली आपली ताकद आणि आपलं आपलं म्हणणं मांडायचंच असतं. पण शिवसेनेचे दोन आमदार आहेत, नगरसेवक एवढे आहेत आणि काम करत होतो आम्ही, बरोबर मिळून काम करत होतो. हे डिक्लेअर होईपर्यंत असतं. एकदा डिक्लेअर झालं का मग आम्ही जाऊन भेटू त्यांना, भेटतोय, पक्षप्रमुख आहेत ते बोलतील, पवारसाहेबांबरोबर बोलणं झालं आहे, भेटलं आहे, जयंत पाटील साहेबांबरोबर बोलणं झालं आहे, काँग्रेसच्याही सर्व नेते मंडळीबरोबर बोलणं झालं आहे. एकदा प्रोसेस सुरू झाला का सर्व सुरू होईल, हंड्रेड पर्सेंट होईल. का नाराज नाराजी कुठपर्यंत असते? नाराजी अशी काहीच नाही, नाराजी डिक्लेअर करायपर्यंत असते. एकदा डिक्लेअर झालं का मग आम्हाला जे कोण उमेदवार दिला आहे नेते मंडळींनी तो आम्ही करणारच आहोत ना. असं असं आमचेही लोक खूप ठिकाणी नाराज आहे. आम्ही तर आमचे सीट दिलेले आहेत, शिवसेनेचे सीट दिलेले आहेत, तर ते होणारच आहे. काय असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. सर्व सर्व पक्षाचे लोकांना सर्व जाती धर्माचे लोक मदत करतात आणि उद्धवजींबद्दल जी सर्वांना आता सहानुभूती आहे आणि जे उद्धवजींनी काम केलं कोविडमध्ये, त्याच्यामुळे सर्वच पक्षाचे लोक आणि सर्व धर्माचे लोक, आम्ही कुठल्या धर्माला असं करू पकडून चालत नाही आहे, सर्वच लोक आम्हाला मदत करतात आणि चांगल्या भरघोस मताने आम्ही निवडून येईल असा विश्वास आहे.
आधी मनोज कोटक तुमच्या विरोधात होते, आता विश्वास त्यांना आहे की मी पूर्णपणे विजयी होईल असा विश्वास.
साहेब, जो उमेदवार असतो तो विश्वासाशिवाय तो उमेदवार रिंगणात उतरत नाही ना. सर्वांना उमेदवाराला विश्वास असतोच, पण जे आमचं काम आहे, आमच्या लोकांनी काम केलेलं आहे, पक्षांनी काम केलेलं आहे, काँग्रेस राष्ट्रवादीने काम केलेलं आहे, कोविडमध्ये जे आम्ही काम केलेलं आहे. आणि माझं वैयक्तिक बोलायचं तर मी नगरसेवक, आमदार, खासदार यांना सर्वांना बरोबर घेऊन आम्ही काम करतच होतो. आमदार होतो, खासदार होतो का नव्ह नव्हतो, कामं कधी थांबले नव्हते. मी आणि माझे सर्व सहकारी आणि पक्षाचे सर्व मंडळी आणि सर्व सिनियर मंडळी काम करतच होतो.
चिन्ह बदललेलं आहे, दोन हजार चोवीस याचा विश्वास वाटतोय तुम्हाला?
साहेब, चिन्ह बदली बदली होऊन वेळ झाला आहे ना, लोकांपर्यंत गेलो आणि पोचलोय, चिन्ह पोचलंय लोकांपर्यंत, काय अडचण होणार नाही चिन्हाची.
सगळे पत्रकार तुम्हाला शोधत होते काल.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
नाही, मी सांगितलं होतं बाहेर आज येणार आहे म्हणून,
अरे आवाज कुणाचा?
कारण असं ठरलेलं आज आज येणार आहे, त्याच्यामुळे अगोदर केलेलं.
पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, हम तुम्हारे साथ. आपली निशाणी, आपली निशाणी, सर्वांची निशाणी.